मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य होण्यासाठी बाळे येथील खंडोबा मंदिरात महाआरती करण्यात आली मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी अंतरवाली सराटे ते मुंबई पायी यात्रा सुरू केली आहे सव्वीस जानेवारी रोजी आझाद मैदान इथं ही यात्रा थडकणार आहे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य व्हाव्यात त्यांना उत्तम आरोग्य मिळावं यासाठी बाळे येथील खंडोबा मंदिरात महाआरती करण्यात आली मराठा आंदोलनादरम्यान सरकारनं दखल घेतली नाही तर जिल्ह्यातील मराठे स्थानिक आमदारांना घेराव घालणार असा इशारा मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक दास शेळके यांनी दिला आराध्य दैवत आराध्यंडेरायाच्या समोर आज आम्ही सगळ्यांनी प्रार्थना केली की मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या प्रकृती चांगली राहू दे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळू दे असं ख खंडेरायला आम्ही साकडं गाठलेलं आहे आणि जे लोक लाखो लोक मुंबईकडे रवाना होत आहेत आम्ही सुद्धा होणारच आहोत त्या सगळेजण व्यवस्थित पोहोचू दे त्यांच्या आपल्या सगळ्यांच्या मागणीला यश ये येऊ दे आणि सगळे सुखरूप घरापर्यंत व्यवस्थित पोचू दे असंसुद्धा साकडा आम्ही खंडेरायाच्या समोर मांडलेला आहे निश्चितच खंडेराया आमच्या विनंतीचा मान ठेवून निश्चित जरांगे पाटलांची प्रकृतीसुद्धा चांगली ठेवेल आणि मराठा समाजालासुद्धा आरक्षण मिळवून देईल ही आम्हाला आशा आहे त्याचबरोबर आज बरेच लोक मुंबईकडे निघालेले आहेत महिलासुद्धा आहेत काही लोक शहरात थांबलेले आहेत शहरात का थांबलेले आहेत जर समजा शासनानं आमच्या विरोधात जर भूमिका घेतली तर त्या भूमिकेचा विरोध करण्यासाठी किंवा लोकशाही मार्गानं रस्त्यावर उतरण्यासाठी काही लोक सोलापुरात थांबलेले आहेत शहरात थांबलेले आहेत कारण सगळेजण जर गड रिकामा करून खाली गेले तर त्या गडावर हल्ला करायला शत्रूला सोपं जातं ती स्ट्रॅटेजी आम्ही बदललेली आहे छत्रपती शिवरायांनी जो त्या काळात जो म्हणजे लढा दिला आणि गनिमी कावा केला त्या पद्धतीनं काही मुलं आणि काही लोक निर् महाराष्ट्रात संपूर्ण शहरात थांबलेली आहेत काही बोटॉवर मोजण्या एवढी परंतु बोटॉवर मोजणे एवढे असले तरी एक मराठा लाख मराठा आणि निश्चितच जर शासनानं आमच्या मागणीचा विचार केला तर लोकशाही पद्धतीने कठोर विरोध केला तर मराठा आमदारांनी जरांगे पाटील यांच्याविषयी अपशब्द वापरू नये अन्यथा खंडोबाच्या आसूडनं त्यांची जीभ हसडू असा इशारा मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक सुनील रसाळे यांनी दिला योद्धा मनोज जरंगे साहेबांच्या आज जी पदयात्रा काल निघालेली आहे त्यांची प्रकृती ठीक नाही काल प्रश्न चालू केलेलं आहे त्यांची प्रकृती ठीक राहावी आणि त्यांच्या कार्याला यश यावे म्हणून महाराष्ट्राचं कुलदैवत खंडोबाच्या चरणी आम्ही त्या ठिकाणी आलेलो आणि आन, मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने एवढीच आम्ही प्रार्थना केली की जरंगी साहेबांची तब्येत ठीक राहू दे आणि या महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आरक्षण दे हो आज राजकारणात पदावर बसलेले काही मराडे आज मुलाईद्धा ठेवणार नाही असे शब्द वापरावलेत त्यांनी जीभ संभावून बोलावी नाहीतर याच खंडोबाच्या राजाच्या मंदिरात आम्ही सांगतो आहे की मंद खंडोबाच्या हंटरने त्यांची जीभ आम्ही हसरल्याशिवाय राहणार यावेळी मराठा क्रांती मोर्चा महिला आघाडीच्या कार्याध्यक्षपदी माजी नगरसेविका लता फुटाणे यांची निवड करत त्यांना निवडीचं पत्र देण्यात आलं याप्रसंगी आबा सावंत सुनील सुरवसे सुनील हुंबे विश्वास विश्वास चव्हाण धर्मराज भोसले बाबा शेख गणेश सरोळे गणेश सरोळे संतोष जाधव शेखर फंड निलेश शिंदे अमित माने कृष्णा थोरात अक्षय शिंदे ओंकार निंबाळकर सचिन गोडसे संजय घाडगे दिनेश माने राजाराम पवार संभाजी शितोळे निरंजन नवघिरे यांच्यासह युवक उपस्थित होते त्यांची थोडी बिघडत आहे आमची सर्वांची भक्ती त्यांना शक्ती देव हीच खंडोबा खंडोबाच्या आम्ही प्रार्थना करतो जय हिंद जय महाराष्ट्र आराध्य दैवत खंडेराया यांच्या नगरीत सर्व हिंदू बांधव व सर्व अठरा पगड समाजाच्या लोकांनी जे आमचे मराठा युद्ध मनोज जारांगी दादा आज आंतरवाडी सराटीमधून जी मुंबईसाठी निघालेले आहेत त्यांची प्रकृती चांगली राहावी आणि त्यांनी आरक्षण घेऊनच माघारी यावं आज मनोज जारांगी पाटील समर्थन देण्याकरिता म्हणून सोलापूर शहरातील व भागातील समाजबांधव त्या जय मल्हार चरणी प्रार्थना करण्यासाठी उपस्थित झालेल्या आहेत सर्वांचं एकच मागणं आहे की जरंगे पाटलांचं आरोग्य चांगलं राहावं आणि मराठ्यांना आरक्षण देण्याची सद्बुद्धी त्या महाराष्ट्र सरकारला मिळावी अशी जे अशी खंडोबा चरणी आम्ही प्रार्थना करण्यासाठी एकत्रित आलेलो आहोत